महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. मात्र तो व्हिडिओ सादर करण्यापूर्वी थोडी पार्श्वभूमी सांगावीशी वाटली. मध्यंतरी एक खूप मोठं आंदोलन झालं होतं की आपले प्रभू शिवरायांचे जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांवर हिरव्या चादरी पसरवून जे दर्गे उभारण्यात आलेले आहे, ज्या मजार उभारण्यात आलेल्या आहेत त्या तोडा. म्हणूनच विशाळगडाची मोहीम हातात घेण्यात आली होती, प्रतापगडाची मोहीम हातात घेण्यात आलेली होती आणि यामध्ये खूप मोठा वादही निर्माण झाला. यामध्ये तर जे शिवप्रेमी आहेत, शिवभक्त आहेत यांनाच आतंकवादी देखील घोषित करण्यात आलं होतं आपल्याकडच्या लिब्रांडूसकडून. दुःखाची आणि खेदाची गोष्ट ही आहे मित्रांनो की आपल्याकडच्याच काही नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी तिथे जाऊन ज्यांनी ही थडगी उभारलेली आहे त्यांची माफी मागितली जाहीरपणे. त्यामध्ये आपले छत्रपती शाहू महाराज, त्यांचा तो फोटो आजही प्रसिद्ध आहे इंटरनेटवर. गरज नसताना केलेलं होतं हे, गरज नसताना उचललेलं हे पाऊल होतं. यामुळे अनेक शिवप्रेमी दुखावले गेलेले आहेत. पण हे करणं गरजेचं का आहे? हे खरंच करणं गरजेचं आहे का? ज्या गडांवर नको तिथे हिरव्या चादरी पसरवून जे अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं आहे ते काढणं का गरजेचं आहे, हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आपल्यापैकीच एक, पण साधारण नाही बरं का, अनन्य साधारण अशा एका महिलेने काय जबरदस्त लढा दिलेला आहे हे यातून तुम्हाला नक्कीच जाणवेल मित्रांनो. तेव्हा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, 8855099843 प्रपंच परिवाराचा नंबर आहे. व्हॉट्सअपवर आम्हाला संपर्क करा. परिवाराच्या उपक्रमांची माहिती आणि सदस्य नोंदणीची माहिती व्हॉट्सअपद्वारे आम्ही तुम्हाला कळवू. चला आता वेळ न घालवता बघूया विजयाताई भोसले यांनी अफजल खानाच्या कबरीवर डोकं टेकवणार नाही हे कसं ठणकावून सांगितलं.
आमच्या घरातले आम्ही सगळे निघालो होतो आणि निघून आम्ही त्या तिथे आलो वर चढून आणि आता पायऱ्या चढायच्या तेवढ्यात तिथला जो फकीर होता थडग्याचा, अफजल खान थडग्याचा, त्यांनी लोकांना अडवत होता. म्हणून मी विचारलं त्याला, बाबा तू का अडवतोस, कारण काय? तर नाही म्हणला, ही लोक वर जात आहेत, वर जागा चांगली आहे, पायऱ्या तुटल्यात, अमुक झाले, घाण आहे. म्हणला इथं एवढं मोठं हे आहे अफजल खानाचं कबर आहे म्हणला, आणि त्याचं दर्शन घ्या म्हणला पहिला. मी म्हणलं अरे त्याचं दर्शन घ्यायला त्याला तर शिवाजी महाराजांना तो हे करायला आला होता आणि त्याला मारून इथं गाडलाय आम्ही, त्याची कसली कबर? नाही नाही म्हणला, मशीद केवढी मोठी आहे तुम्हाला माहीत नाही म्हणला, तुम्ही पहाच येऊन. म्हणलं मी आता अगोदर येणार नाही. मला चीडच आली होती जरा थोडीशी. मी खाली आल्यानंतर मी त्याला म्हणलं चल तुझं काय ते पाहते म्हणलं. म्हणलं हे थडगं आहे ना त्याला इथं गाडलाय.
त्याची मशीद वगैरे काही नाही. हो म्हणला, तुम्ही काय बोलताय, काय वाटतंय का म्हणला, तुम्हाला पावतो तो अमकं होतो. म्हणला कसला पावतो तो? म्हणून त्याची माझी तिथं खडाजंगी झाली. मला म्हणला थडगं म्हणू नका, मशीद म्हणा. म्हणलं मी थडगंच म्हणणार, तुला म्हणायची तर बरं मशीद, मी नाही म्हणणार.
मित्रांनो, सातारच्या लोकांचा नादच नाही करायचा कोणी. विजयाताई भोसले यांच्या आवाजामध्ये आजही जरब आहे, आजही तो कणखरपणा आहे. विजयाताई भोसले जेव्हा गडावर गेलेल्या होत्या तेव्हा त्यांना तिथे त्या एका मुस्लिम युवकाने असं सांगितलं की आधी तुम्ही अफजल खानाच्या कबरीचं दर्शन घ्या, मग गडावर जा. अरे ही कुठली प्रथा सुरू करत आहात तुम्ही शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये? मग आता काय प्रत्येक गडावर जिथे जिथे ह्या यवनी आक्रमणकर्त्यांचे मुंडके उडवण्यात आलेले आहे, त्यांच्या नावानं ज्या चादरी टाकू टाकू अनधिकृत इमारती उभ्या करण्यात आल्या, जे दर्गे तयार करण्यात आलेले आहे, आधी त्यांचं दर्शन घ्यायचं आणि मग गडाचं दर्शन घ्यायचं का? ही कुठली परंपरा सुरू होते महाराष्ट्रामध्ये? याकडे कोणी लक्ष देणार आहे की नाही? आणि मग मूळ मुद्दा उपस्थित होतो की जर हे सगळं असं सुरू असेल तर मग औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये असावी की नसावी? sambhajinagar पासून 25 किलोमीटर अंतरावर देवगिरी किल्ला आहे. देवगिरी किल्ल्यापासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर औरंगजेबाची कबर आहे, ज्याकडे आधी कोणाचंही लक्ष नव्हतं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये आपलेच काही नेते त्या औरंगजेबाच्या कबरीचं, औरंगजेबाचं उदात्तीकरण करायला लागले. प्रकाश आंबेडकरांसारखे नेते तिथे जाऊन फुलं उधळून येऊ लागले. एकीकडे उद्धव ठाकरे सुद्धा सभेमधून सांगू लागले की aurangzeb देशासाठी शहीद झाला, मला त्याचा गर्व आहे. अर्थात ते aurangzeb तिकडचा काश्मीरचा कोणीतरी एक सैनिक शहीद झाला होता त्याच्या बाबतीत बोलतात, पण शेवटी aurangzeb aurangzeb औरंगजेबाचं उदात्तीकरण चालूच आहे, त्या नावाचं उदात्तीकरण सुरूच आहे ना. त्याचाच हा दुष्परिणाम आहे का की आज त्या औरंगजेबाच्या कबरीला SRPFचं संरक्षण आहे? आपल्याकडचे वडेट्टीवार नावाचे नेते म्हणतात की aurangzeb छत्रपती शिवाजी महाराजांनंतर 27 वर्ष महाराष्ट्रात होता, पण काही वाकडं करू शकला नाही. बघितलं नाही 270 वर्षानंतर काय झालं nagpurमध्ये त्याच्या नावानं? तहरीके लब्बैक ऑफ पाकिस्तान हे नारे देण्यात आलेले, कशी जाळपोळ झाली आणि दंगल झाली, कसे कुऱ्हाडी घेऊ घेऊन DCP Nachiket Kadam सारख्यांचे हात तोडण्यात आले. aurangzeb गेला हो, पण त्याच्या ह्या मुघलांच्या अवलादी अजून आहेत ना, त्यांचं काय? त्यांना कोण आणणार आहे वठणीवर? nagpur दंगलीतला जो मुख्य आरोपी आहे हफीम खान काहीतरी नाव आहे त्याचं, त्याच्या घरावर आत्ता सध्या बुलडोजर चालतोय, त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे.
मित्रांनो, मुळात आता प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की ज्याप्रमाणे विजयाताई भोसले यांना गडावर जात असताना अगोदर अफजल खानाच्या कबरीचं दर्शन घ्या असं सांगण्यात येत होतं किंवा तशी त्यांच्यावर जबरदस्ती करण्यात येत होती, तशीच जबरदस्ती आता इथून पुढे sambhajinagar मध्ये होणार आहे का? कारण देवगिरी किल्ल्यानंतर aurangzeb आची कबर 15 किलोमीटरवर आहे आणि तिथूनच 5-10 किलोमीटरवर भद्रा मारुती हे देवस्थान आहे, जिथे शनिवारी प्रचंड गर्दी असते हनुमानाच्या भक्तांची. तर मग आता भद्रा मारुतीचं दर्शन घ्यायला जाणारे जे कोणी भक्त आहेत त्यांनी काय अगोदर aurangzeb आच्या कबरीवर माथा टेकवायचा का? अशी एक प्रथा हे लोक आता सुरू करणार आहेत का? जसं भोसले त्यांना अडवण्यात आलं होतं की आधी अफजल खानाच्या कबरीचं दर्शन घ्या मग गडावर जा, तसं आता sambhajinagar आत होणार का की आधी ह्या कबरीचं दर्शन घ्या आणि मग भद्रा मारुतीचं दर्शन घ्या? किंवा तिकडून येणाऱ्यांना असं सांगण्यात येणार आहे का आधी कबरीचं दर्शन घ्या आणि मग देवगिरीचा किल्ला बघायला जा म्हणून? मुळामध्ये ह्या ज्या कबरी आहेत, हे जे दर्गे आहे, हे प्रकार फक्त गडांवरच सुरू आहेत का? नाही, देशभरामध्ये असे अनेक रेल्वे स्टेशन्स आहेत मित्रांनो, जिथे रेल्वे स्टेशनच्या मध्यभागी अगदी रुळाच्या बाजूला हिरव्या चादरी चढून थडगे बांधण्यात आलेत. रस्त्याच्या डिव्हायडरमध्ये हिरव्या चादरी पसरवून थडगे बांधण्यात आलेले आहेत. हे करतंय कोण? आणि याच्या बाबतीमध्ये जर आज आवाज उठवला नाही तर अजून 5-10 वर्षानंतर या सगळ्या जागा हे लोक वक्फ बोर्डाच्या म्हणून जाहीर करतील. काही जण तर आत्ता सुद्धा ओरडत आहेत, म्हणत आहेत की मुकेश अंबानी जिथे राहतात ती अँटेलियाची जी जमीन आहे ती वक्फ बोर्डाची आहे. आता बोला, देशातल्या इतक्या मोठ्या धनाढ्य जगभरातल्या इतक्या शक्तिशाली व्यक्तीच्या विरोधात सुद्धा जर हे लोक असं बोलतात की ही जागा वक्फ बोर्डाची आहे, तुमचं आमचं काय घेऊन बसलात, तेव्हा जागे व्हा हिंदूंनो, जागृत राहा. तुमच्या आजूबाजूला जर असं काही अनधिकृत बांधकाम अचानक एका रात्रीतून सुरू झालंय असं जर तुम्हाला आढळत असेल, तात्काळ त्यावर ऍक्शन घ्या. ऍक्शन घ्या याचा अर्थ असा नाही की कुदळ फावडं घेऊन लगेच तिकडे पळा म्हणून. पोलीस स्टेशनला जाऊ शकता तुम्ही, तुम्ही CMO ला टॅग करू शकता, तुम्ही PMO ला टॅग करू शकता, तिथे या गोष्टी कळवू शकता, तुम्ही गृह मंत्रालयाला कळवू शकता. आपण ह्या असल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो म्हणूनच या घटना घडतात. मध्यंतरी दादरमध्ये समुद्रकिनारी काय घडलेला होता प्रकार हे आपण आपल्या डोळ्यांनी बघितलेला आहे. मात्र जेव्हा आवाज उठवण्यात आला तेव्हा 24 तासाच्या आतमध्ये ते अतिक्रमण पाडण्यात आलेलं आहे तिथलं. मग ही सगळी अतिक्रमण पाडायला किती वेळ लागणार आहे? मात्र ही अतिक्रमणं जर पाडायची असतील तर आपल्याला एक व्हावं लागणार आहे आणि आपल्याला आवाज उचलावा लागणार आहे. सरकार स्वतःच्या इच्छेनं कुठलीही गोष्ट करत नसते. आपण जर आवाज उंच केला, आपण जर यांच्यावर दबाव आणला तरच हे लोक आपल्या म्हणण्यानुसार काम करतील, नाहीतर हे करणार नाहीत. मग ते सरकार कुठलंही असो.
hindu म्हणून एकत्र राहणं का गरजेचं आहे हे आता तरी लक्षात येतंय का? आपण जातीपातीमध्ये विभागले गेलेलो आहोत, ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. एकीकडे आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातींना एकत्र करून रयतेचं राज्य निर्माण केलं आणि आज आपणच त्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचेच आपण सगळे अनुयायी, तुमच्यात कोण गद्दार, तुमच्यात कोण गद्दार, तुमच्यात कोण गद्दार हे ठरवत बसूये, ही खरं तर शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे. सोलापूरकर असोत, कोरटकर असोत किंवा मग जितेंद्र आव्हाडांसारखे असो, जे जे कोणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक बोलतील त्यांना जोड्यानं हाणलंच पाहिजे, या विचारांचे आम्ही सुद्धा आहोत. पण मग असं सगळं असताना, हे सगळं आपल्याला ठाऊक असताना आपल्यावरच अशी जबरदस्ती का की जर गडावर जायचं असेल तर पहिले कबरीचं दर्शन घ्या म्हणून. मित्रांनो, वेळ गेलेली नाहीये, अजूनही सुधरा, नाही तर तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर पडल्यानंतर चौकातल्या पहिल्या कबरीवर डोकं टेकावं लागेल आणि तो दिवस दूर नाहीये. जर असेच झोपेत राहिलात, असेच जर गाढ झोपेत राहिलात तर तो दिवस दूर नाहीये जेव्हा तुम्हाला तुमच्या ऑफिसला जात असताना तुमच्या ऑफिसच्या खाली असलेल्या एखाद्या हिरवी चादर पसरवलेल्या थडग्यावर डोकं टेकवावं लागेल आणि मग ऑफिसमध्ये जावं लागेल. तो दिवस दूर नाहीये. आपण जर आत्ताच या गोष्टी लक्षात घेतल्या नाही तर हे होऊ शकतं. त्यामुळे हिंदूंनी सतत सतर्क आणि सावध राहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जिथे कुठे तुम्हाला असं वाटतं की अशा घटना घडत आहे तेव्हा आपल्या आपल्या लोकांमध्ये ह्या गोष्टीची चर्चा करा. जे जे संघटन आहे जे अशा गोष्टींच्या विरोधामध्ये कार्यरत आहे त्यांना संपर्क करा. आपल्याकडे अशा हिंदुत्ववादी संघटना अनेक आहेत, त्यांना संपर्क करा. यातून निश्चितच आपण आपलं पुढच्या पिढीचं भविष्य चांगलं घडवू शकतो ना. एवढंच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. मूळ मुद्दा आहे, गंभीर मुद्दा आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं मत जाणून घ्यायला आम्ही खूप उत्सुक असतो. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे, उपक्रम सुरू झालेले आहे. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आम्ही सर्व माहिती तुम्हाला पुरवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या कमेंटसाठी खूप आतुर झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करा. महाप्रपंचाची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवाराचे हे सगळे उपक्रम धडाडीने राबवता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. काळजी घ्या, सावध राहा, सतर्क राहा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.